प्रकरण 4, कार्यानुभव. शिवरायांच्या सुटकेमुळे अवघा महाराष्ट्र आनंदित झाला होता, पण दिल्लीश्वर मात्र संतापाने बेभान झाला. जे जे हाती सापडले त्यांचा त्याने अतोनात छळ केला. राखेचे तोबारे दिले, चाबकाने पाठी फोडून काढल्या. नेताजी पालकरला महम्मद कुलीखान म्हणून जगणे भाग पडले. महाराजांनी काळ वेळ ओळखून यशस्वी माघार घ्यायचे ठरविले. त्यांनी बादशहाला क्षमायाचनेचे पत्र धाडले. शहाजादा मोअज्झमने त्यावर आपली शिफारस लिहिली. सिवा आता पश्चाताप पावला आहे. पूर्वी तहात ठरलेली मनसबदारी संभाजीला पुन्हा देण्यात यावी. बादशहाने हे मान्य केले. त्यानुसार शंभूराजांनी औरंगाबादेस बादशाही छावणीत सेवेस रुजू होणे, त्याला सुभेदारी देणे इत्यादी गोष्टी मोअज्जमला कळवण्यात आल्या. हे वृत्त राजगडावर कळवण्यात आले. 9 ऑक्टोबर 1667 या दिवशी भाऊबीज होती. शंभूराजे 10-10.5 वर्षाचे. महाराजांनी त्यांना औरंगाबादेसाठी निरोप दिला. सोबत प्रतापराव गुजर, आनंदराव, निराजी पंत, प्रल्हाद पंत इत्यादी खास मंडळी आणि 10,000 सैन्य दिले. 18 दिवसांनी शंभूराजे औरंगाबादेस पोहोचले. शहाजाद्याने सन्मानपूर्वक त्यांचे स्वागत केले. हत्ती, घोडे, वस्त्रे, अलंकार इत्यादी प्रदान केले. तसेच 15 लक्ष होनांचा वऱ्हाडचा मुलोख जहागीर म्हणून दिला. शंभूराजे आता मोंगली मनसबदार आणि वऱ्हाडचे जहागीरदार झाले. शंभूराजांबरोबर गेलेल्या अधिकारी व्यक्तींचाही शहाजाद्याने वस्त्रालंकार देऊन सत्कार केला. 5 नोव्हेंबर 1667ला औरंगाबादहून निघून शंभूराजे राजगडास आले. त्यानंतर ते शहाजाद्याकडे वारंवार जात येत असत. 2 ऑगस्ट 1668 पासून प्रतापराव गुजर आणि निराजी राहुजी हे आपल्या 10,000 सैन्यानिशी औरंगाबादेत शहाजाद्यापाशी राहत. शंभूराजांकडे खानदेश वऱ्हाडची सुभेदारी असताना त्या प्रदेशांच्या बंदोबस्तासाठी शिवाजी महाराज नेहमी कमी अधिक सैन्य पाठवीत असत. प्रतापराव आणि आनंदराव शंभूराजांना घेऊन स्वारीवर जात. अशा प्रकारे प्रत्यक्ष युद्धाचेही शिक्षण शंभूराजांना मिळत होते. शिवाय राजकारणी डावपेचही शिकावयास मिळतच होते. शंभूराजे मोगरांचे सप्तहजारी मनसबदार होते. तरी याच काळात महाराजांच्या मराठा सैन्याने जव्हार, रामनगर, दमणपर्यंतचा मुलूख स्वराज्याला जोडला. दरम्यान महाराजांच्या इच्छेनुसार शहाजाद्यांची आणि शंभूराजांची खूपच दोस्ती जमली. एकमेकांची ते वारंवार खलबते करू लागले. ही गट्टी इतकी जमली की त्यांच्याकडून एकमेकात गुप्त असे काहीच राहत नसे, असे ॲबे कॅरे म्हणतो. शहाजादा मुअज्झम उर्फ शहा आलम औरंगजेबाकडून खूप त्रस्त झाला होता. म्हणूनच तो या दूर प्रदेशात येऊन राहिला होता. औरंगजेब त्याच्यावर अविश्वास दर्शवित असे. त्याच्याजवळ भरपूर सैन्य होते व त्यातील अनेक अधिकारी त्याच्या बाजूचे असून प्रसंगी औरंगजेबाविरुद्ध बंडही करू शकतील असे होते.
असा सर्व मजकूर शंभूराजांनी आपल्या वडिलांना कळविला. शिवाजीराजांनी या संधीचा फायदा करून घेतला आणि क्रमाक्रमाने आपले सर्व गेलेले किल्ले परत मिळविण्यास आरंभ केला. हे करीत असता मोअज्झम त्यांना विशेष प्रतिकार करीत नसे. पुढे डिसेंबर 1659 मध्ये हे संधान तुटले आणि प्रतापराव गुजर आणि आनंदराव राजगडाकडे आपल्या सेनेसह परत आले. पुढे 1 मे 1670 पर्यंत महाराजांनी आपले प्रदेश पुनश्च मिळविण्याचे उद्योग जोमाने चालू ठेवले होते. अशा प्रकारे शंभूराजांना राजकारणाचा कार्यानुभव उत्तम प्रकारे प्राप्त झाला.